ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. पुंडलिकाला भक्तराज असं अनेक ठिकाणी म्हटलेलं आहे. सगळ्या भक्तांचा तो राजा आहे असं त्याचं जे वर्णन करण्यात येतं ते कशामुळे? आपण बघितलं की पुंडलिक प्रत्यक्षामध्ये काय करत होता, तर पुंडलिक आपल्या आई-वडिलांची सेवा करत होता. तो काही देवाची कुठल्याही प्रकारे भक्ती करतोय असं आपल्याला वाटत नाही. तो देवाचं नामस्मरण करत नाही, देवाचं पूजन करत नाही, देवाचा जप करत नाही, तो काहीच करत नाही. आणि तरीही पुंडलिकाला भक्त का म्हटलं गेलं? एक तर आपण असं म्हणू शकतो की आपले आई-वडील हे सर्वात मोठे देवता आहे आणि त्यामुळे त्यांची सेवा करणं म्हणजेच देवाची सेवा करणं. परंतु त्या पलीकडेही पुंडलिक हा आपल्या आईवडिलांची जी सेवा करतो आहे ते एक कर्म आहे, ते एक कर्तव्य कर्म आहे. आणि ज्या वेळेला आपण ही सेवा करतो आहोत, आपलं कर्तव्य कर्म करत आहोत, ते कुठलं का असेना, ते कर्तव्य कर्म जर आपण पूजनाच्या भावनेने केलं तर ते कर्मच ते ईश्वराची पूजा होऊ शकतं. ज्ञानेश्वर माऊलीने एका ठिकाणी असं म्हटलंय की कर्मे ईशू भजावा, कर्मानेच ईश्वराची पूजा करावी. माऊलीने फार सुंदर वर्णन केलेलं आहे. माऊली असं म्हणतात की तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्मकुसुमांची करुनी वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. म्हणजे तो जो सर्वात्मक ईश्वर आहे त्याची पूजा कशाने करा, तर स्वकर्मरूपी पुष्पांनी त्याची पूजा करा. स्वकर्मरूपी पुष्पांची वीरा म्हणजे मात करून त्या ईश्वराला अर्पण करा, म्हणजे तो संतोष पावतो असं ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय. आपल्या सगळ्या संत परंपरेचं हे वैशिष्ट्य आहे की जी सगळ्या संत परंपरेतील सगळे संत आपली स्वतःची कर्म करत असतात आणि स्वकर्म करत असतानाच ती त्यांची कर्म हीच ईश्वराची पूजा होते असा भाव आपल्या सगळ्या संतांनी व्यक्त केलेला आहे. हे कसं काय होऊ शकतं? या संदर्भात एक फार सुंदर कथा तुलसीदासांच्या रामचरितमानसामध्ये आलेली आहे. कथा फार सुंदर आहे आणि अत्यंत प्रसिद्ध अशी आहे. ती कथा काय सांगते हे आपल्याला बघायचं आहे. रामप्रभूंना अयोध्येतून ज्यावेळेला वनामध्ये ते जायला निघाले कैकेयीतले आणखीन त्यांच्या वडिलांनी दिलेल्या वचनानुसार रामप्रभू आपल्या वडिलांचं वचन सिद्ध करण्यासाठी वनामध्ये जायला निघाले. अयोध्येचा त्यांनी त्याग केला. आणखीन ते प्रत्यक्षामध्ये आपल्या मित्राच्या म्हणजे गुहाच्या राज्याकडे आले. शृंगारपूरला ज्या ज्यावेळेला ते आपल्या मित्राकडे आले त्यावेळेला गुह असं म्हणायला लागला, एका दृष्टीने रामा बरंच झालं, तुला अयोध्येतून बाहेर काढलं, आता तू माझ्या राज्यात आलास ना तर माझं राज्यच तुला घे आणि तू ह्या राज्याचा राजा हो. तर रामप्रभू त्याला म्हणायला लागले, अरे जर मला राज्यच करायचं असलं असतं तर अयोध्येचा मी त्याग केलाच नसता, मला असं काही करता येणार नाही, मला वनामध्ये चौदा वर्ष गेलं पाहिजे, वनवास मला पूर्ण करायचा आहे. आणि त्यामुळे त्या रात्री त्या ठिकाणी राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते सकाळी निघाले. ते ज्यावेळेला निघाले त्या वाटेमध्ये गंगा नदी आली. गंगा नदी पार करून गेल्यानंतर त्यांना पुढे जर प्रवास करता येणार होता. आता गंगेत नदी बघितलं तर मोठ पात्र मोठं आहे, पात्रामध्ये भरपूर पाणी आहे, मग पलीकडे जाणार कसं? म्हणून रामप्रभू बघायला लागले की एखादी मा नाव मिळते का. तर त्या सगळ्या पात्रामध्ये त्यांना एकच नाव दिसली. त्यांनी त्या नावाड्याला हाक मारली, ये नावाड्या इकडे. हिंदीमध्ये नावाड्याला केवट म्हणतात. त्या केवटाला त्यांनी बोलवलं तर तो केवट तिथून दुरूनच त्यांना म्हणतो की काय काम आहे? तर ते म्हणाले इकडे मला गंगा पार करायची आहे, तुझे नाव पाहिजे. तर राम तो तिथून म्हणालेला की नाही नाही मी येणार नाही. तो म्हणालेला अरे असं काय करतोस, मला तिकडे जायचं आहे पलीकडे आणि त्यासाठी मी तुला पाहिजे तो मोबदला द्यायला तयार आहे, मला पलीकडे घेऊन जा. तर त्यावेळेला रामप्रभू त्याला असं म्हणतात की ये ये इकडे. तो केवट म्हणतो की मी तिकडे येणार नाही, मी तुम्हाला आमच्या नावेमध्ये घेणार नाही. अरे का तू आम माझ्या नावेमध्ये घेणार, तुझ्या नावेमध्ये आम्हाला घेणार नाहीस? तर रामप्रभू त्याला असं सांग ने त्याला विनंती केली की आम्हाला तिकडे जायचं आहे. परंतु तो केवट पुन्हा हत्याला पेटला. केवट असं म्हणालेला, देवा मी तुम्हाला ओळखतो. त्यावेळेला ओळखतोस? हो, मी तुमचं चरित्र जाणतो, मी तुमचं रहस्य जाणतो. असं म्हटल्यानंतर लक्ष्मणाला आश्चर्य वाटलं. लक्ष्मण म्हणायला लागला की अरे देवा, तुझं हा चरित्र जाणतो असं म्हणतो, तुझं रहस्य जाणतो असं म्हणतो. विचार करा की ज्याचं रहस्य वेदांना कळलं नाही, ज्याचं रहस्य ऋषीमुनींना कळलं नाही, जे आयुष्यभर तपस्या करतात त्यांना सुद्धा देवाचं रहस्य कळलं नाही, आणि हा नावाडी तर म्हणतोय की देवाचं रहस्य जाणतो. लक्ष्मणानं रागानं विचारलं की काय रहस्य जाणतोस? तो म्हणाले की मला माहीत आहे, मी ऐकलेलं आहे की तुमच्या पायाचा स्पर्श झाला की शिळा होती मनुष्य झाली, ती शिळा जी आहे त्या शिळेमधनं ऋषिकन्या बाहेर पडतात. तुमच्या पायाचा स्पर्श जर शिळेला झाला, दगडाला झाला, तर त्याच्यातनं ऋषिकन्या बाहेर पडतात. अर्थात त्याचा संदर्भ अहिल्याच्या उद्धाराशी आहे. अहिल्याच्या कथेमध्ये शिळा झालेली अहिल्या रामप्रभूच्या स्प पदस्पर्शाने तिची स्त्री झाली अशी कथा सांगितली गेली. ती कथा ऐकल्यानंतर त्यांनी ऐकलेली होती. तो म्हणालेला की मी तुम्हाला तुम्हाला माझ्या नावेमध्ये घेणार नाही, तुमच्या पायाच्या स्पर्शाने माझी नाव जी आहे ती जुनी पुराणी नाव आहे, आणखीन ती नाव इतके वर्षाची जुनी आहे. एक जर शिळा जर तुमच्या पायाच्या स्पर्शाने मनुष्य होऊ शकते तर या माझ्या नावेला तुमचा पादाचा स्पर्श झाला, पादस्पर्श झाला तर माझ्या नावेचं काय होईल? माझ्या नावेची जर उद्या ऋषिकन्या झाली तर माझी मोठीच पंचायती होईल, कारण मला दुसरं काहीही कोणताही व्यवसाय येत नाही आणि माझी नाव जर नाहीशी झाली तर मी माझं पोट कसं भरू? मला दुसरं काहीही करता येत नाही. मी आयुष्यभर फक्त एकच काम केलेलं आहे की ह्या गंगेमधून मी लोकांना या तीरावरून त्या तीरावरती घेऊन जातो. हे एकच काम मी ह्या नावेच्या सहाय्याने करतो आणि ह्या नावेच्या सहाय्यानेच माझं पोट भरतं, माझ्या कुटुंबाचं पोट भरतं. आणखीन तुमची स्पर्शामुळे जर ही स्त्री झाली तर मी काय करू? आणि त्यापेक्षा म्हणायला लागले की ही आता स्त्रीला काय करायचं, आणि ती जर स्त्रीला मी मला माझ्या घरी घेऊन गेलो तर माझी पत्नी जी आहे तिला तिचं तिला काय उत्तर देऊ? ती म्हणेल की तुम्ही नाव विकलीत आणखीन ही स्त्री घेऊन आलात, आता पोटं कशी भरायची, मी मोठ्या अडचणीमध्ये येईल, त्यामुळे मी असं काही करणार नाही. तर रामप्रभूंनी त्याची समजूत घालण्यासाठी म्हटलं की अरे केवटा, असं नेहमी होत नाही. प्रत्येक वेळेला काय प्रत्येक दगडाला स्पर्श झा माझ्या स्पर्श झाला म्हणून त्याची काही स्त्री स्त्री होते असं नाही होत. तो म्हणा तुम्ही म्हणता प्रत्येकाला होत नाही, ठीक आहे, पण काही वेळा होतं ना. मग नेमकं आत्ता ह्या वेळेला जर झालं, आणखीन माझी ही जी नाव आहे त्या नावेच्या जर रूपांतर एखाद्या स्त्रीमध्ये झालं तर मी काय करू? तर ते म्हणाले की अरे मग तूच काहीतरी उपाय सांग ना, मला तर पलीकडे जायचं आहे, पलीकडे जायला काही उपाय नाही. तो म्हणाले एक उपाय आहे ना, तिथं जो थोडंसं पुढे गेल्यानंतर एक नदीला थोडासा उतार आहे, तिकडनं मी तुम्हाला उताराची जी जागा दाखवू शकतो, आणखीन तुम्ही कमरेवर एवढ्या पाण्यातून पलीकडे जाऊ शकाल. परंतु म्हणाले मी आता तिकडे येणार नाही, कारण आता माझ्या बोनीचा वेळ आहे. आता म्हणायला लागले की माझ्याकडे प्रवासी यायची वेळ झालेली आहे संध्याकाळच्या, आणि मी जर ती वाट दाखवली तर सगळे प्रवासी त्याच मार्गाने जायला लागतील आणि माझा धंदा बुडेल, त्यामुळे मी तुम्हाला ती आता वाट दाखवणार नाही. हे संध्याकाळी सगळी सामसूम झाली, सगळे लोक निघून गेले की रात्रीच्या वेळेला मी तुम्हाला ती वाट दाखवेन.
आता रामप्रभूंना तर तिकडे जायची घाई हो घाई होती. पुन्हा बरोबर सीतामाई होत्या, सीतामाईंना तिकडनं चालत कसं नेणार? म्हणून रामप्रभूंनी असा विचार केला की नाही नाही, केवटा म्हणायला लागले की मला तर तुझी नावच हवी, त्या नावेतूनच मला पलीकडे जायला पाहिजे. आता तूच याच्यावरती काहीतरी युक्ती शोधून काढ ना मला पलीकडे घेऊन जाण्यासाठी. केवटाने थोडासा विचार करायला सारखा केला. आणखी तो म्हणाला की प्रभू एक युक्ती आहे. काय युक्ती आहे म्हणायला लागले. तुम्ही एक करा म्हणाले की तुमचे जे पाय आहेत ते मला पाय धुवायला द्या, तुमचे पाय मी धुतो, तुमच्या पायामध्ये काही दोष नाही आहे, परंतु तुमच्या पायाला जी धूळ लागते, ज्याला पदधुली म्हणतात, पदकण म्हणतात, त्याच्यामध्ये दोष आहे. ही जी पायाची धूळ आहे ती मी धुवून टाकली तर मग कुठेही काही प्रश्न येणार नाही आणि मग तुम्हाला तुम्हाला पाहिजे तर मी उचलून माझ्या नावेमध्ये घेईन. लक्ष्मण आणि सीतेचा काही प्रश्नच नाही आहे आणि त्यांना नदी आपण नावेमध्ये घेऊ, आणखीन पलीकडे जाऊ. शेवटी रामप्रभू आणि हे सगळं करायचं असेल तर म्हणायला लागले, याच्यासाठी मी तुमच्याकडनं काही बदाकी बिदागी घेणार नाही, पाहिजे तर मी दशरथांचं शपथ घेतो, परंतु मी काही बिदागी घेणार नाही. आता खरं म्हणजे लक्ष्मण खरं म्हणजे खूप संतापलेला होता. लक्ष्मण म्हणाला की माझ्या वडिलांचं तू नाव घेतोस, म्हणून लक्ष्मणाने बाण काढला. त्याबरोबर तो केवट म्हणाला की मला ठार मारलं तरी चालेल, परंतु तुमचे पाय धुतल्याशिवाय मी माझ्या ना नावेमधनं तुम्हाला अजिबात घेणार नाही. त्याला रामप्रभू तयार झाले आणि म्हणाले की ठीक आहे, तू माझे पाय धु. केवटाने आपलं अख्खं कुटुंबच्या कुटुंब गोळा केलं आणि कुटुंब गोळा केलं. आणखीन तो म्हणायला लागला की आता मी तुमचे पाय धुतो. एक छोटंसं त्यांनी त्याच्याकडे एक छोटीशी, आपण ज्याला एखादं भांडं म्हणून ते लाकडी भांडं होतं, ज्या भांड्याने तो आतली नदी होडीमध्ये जे पाणी येतं ते बाहेर टाकण्यासाठी जे लाकडी भांडं वापरतात तशा प्रकारचं लाकडी भांडं त्यांनी समोर ठेवलं. प्रभू म्हणाले एक एक पाय त्याच्यामध्ये ठेवा, आणखीन मी तुमचे पाय धुतो. आणि अत्यंत निर्मल मनाने तो त्यांचे पाय धुवायला लागला. तो पाय धुतोय धुतोय म्हटल्यानंतर आणखीन तो एवढ्या मनस्वी झालेला होता, सातत्याने त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्याच्या कुटुंब सगळी बरोबर उभी होती, आणखीन ती नमस्कार करून तिथं देवाला वंदन करून उभी आहेत आणि तो त्याचे पाय धुतोय. आणि सद्गदित झाल्यामुळे तसे हात हालायला लागले, हात हालायला लागले, ते भांडही हालायला लागलं. तर देव म्हणायला लागले की अरे झालं की नाही तुझं? तो म्हणाले जरा पाय वरती करा, तुमच्या पायाचा खालचा जो भाग आहे तो मला धुवायचा आहे. म्हणून देव एका पायावर उभे राहिले आणि त्यांनी पाय वरती केला. आणखीन मग तो पाय धुवायला लागला. पाय धुवायला लागल्यानंतर देवाचा असा थोडासा तोल झाल्यासारखं त्याला वाटायला लागलं. देव म्हणाले अरे मला असं वाटतं की मी पडेन की काय.
तर तो म्हणालेला की देवा तू अख्खी तू कसा काय पडणार, तू सगळ्यांना आधार देतोस. अरे ठीक आहे, परंतु आता म्हणाले मी एका पायावरती उभा आहे, एका पायावरती भगवान त्याच्यासमोर उभे आहेत, मला आधार धरायला इथं काही नाही. मग देवा म्हणाले एक काम कर, तू माझ्या डोक जरासं खाली वाक आणि माझ्या डोक्यावरती आपला हात ठेव. बघा त्या केवटाने काय युक्ती केली. केवटाने देवाला असं सांगितलं की माझ्या डोक्यावरती तुझा हात ठेव, तुझा आशीर्वाद देणारा जो हात आहे तो माझ्या डोक्यावरती ठेव, आणखीन खाली वाक. देव खाली वाकलेले आहेत एक केवटासमोर आणि आपला हात त्यांनी त्याच्या डोक्यावरती ठेवला आहे. केवटाने त्याचे सगळे पाय धुतले आणि पाय धुतल्यानंतर ते त्याचं ते जे तीर्थ होतं ते तीर्थ सगळं त्यांनी आपल्या कुटुंबाला वाटलं. ते तीर्थ त्याला प्राप्त झालं. चरण तीर्थ जे भगवंताचं आहे, ज्या भगवंताच्या चरणातून गंगामाई प्रगट झाली, अशा प्रकारचं जे तीर्थ ते ते केवटाला प्राप्त झालं. त्याने ते पाय धुतले. आणखीन त्याने मग म्हटलं की तुम्ही आता एक एक जण आत घ्या, आणि हळूहळू त्यांनी सगळ्यांना त्या आपल्या नावेमध्ये घेतलं. आणि नावेमध्ये घेतल्यानंतर तो हळूहळू गंगा पार करताना हळूहळू हळू, आज तो खूप हळूहळू चालला, कारण जितका देवाचा सहवास त्याला लाभेल तितका त्याला सहवास हवा होता. आणि म्हणून तो हळूहळू गंगा पार करत तो त्या गंगेला पार करत पलीकडे गेला. आणि पलीकडे गेल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा सीतामाईला उतरायला दिलं. मग प्रभू रामचंद्र त्या रेतीमध्ये उतरले आणि त्यानंतर मग गुह उतरला आणि त्यानंतर प्रत्यक्षात लक्ष्मण उतरला. हे सगळेजण त्या बदला उतरले. ते त्या बदला उतरल्यानंतर ज्यावेळेला ते त्याला उतरले त्यावेळेला प्रभूला वाटलं की अरे याने तर माझी एवढी मोठी सेवा केली आणि याला देण्यासाठी माझ्याकडे काही नाही, तर मी तुला कसं काय देणार, असं प्रभूच्या मनामध्ये आलं. प्रभूच्या मनातला भाव सीतामाईने ओळखला आणि सीतामाईने सीता प्रभूच्या अंगावरती कुठलेही दागिने नव्हते, परंतु सीतामाईच्या अंगावरती दागिने होते. तिने आपल्या बोटातली मुद्रिका काढली, म्हणजे अंगठी काढली, आणखीन ती प्र प्रभू रामचंद्राकडे दिली आणि ती त्या केवटाला द्या म्हणून सांगितलं. प्रभू रामचंद्र म्हणतात की केवटा, ही जी मुद्रिका आहे ही तुला घे. तो म्हणालेला की देवा, मी तुला म्हटलं ना की मी काहीही तुझ्याकडनं घेणार नाही आणि मी सत्यवचनी रामाचा भक्त आहे आणि त्यामुळे मी तू जसा सत्यवचनी आहे तसा मीही सत्यवचनी आहे, मी काहीही तुझ्याकडून घेणार नाही. तर प्रभू म्हणाला असं कसं, तू मला माझी सेवा केलेली आहेस, त्याचा मोबदला तर मी तुला दिला पाहिजे, उतराई दिली पाहिजे. तो म्हणाला मी काहीही घेणार नाही. भक्त देवाकडे काही मागत नसतात. तर तो म्हणाले की तरी प्रभू म्हणाले की अरे काही ना काहीतरी माग ना, तुला काहीतरी मागायला पाहिजे, तू काहीतरी माग. तो म्हणाले देवा याच्यामध्ये एक अडचण आहे, तू तुझी आणि माझी जात एकच आहे, तुझी आणि माझी जात एक आहे म्हटल्यानंतर लक्ष्मण आणि खवळला. लक्ष्मण म्हणाले की तुझी आणि प्रभूची जात एक कशी काय? आम्ही राजपुत्र आहोत, क्षत्रिय कुळातले आहोत आणि तू म्हणतोस एकच जात आहे. केवट हसायला लागला. केवट हसायला लागला आणि म्हणाले, थांब लक्ष्मणा थांब, मी सांगतो ते ऐक. तर रामप्रभू म्हणाले की सांग बघू, तुझी आणि माझी जात एक कशी? तो म्हणाला की तुझी आणि माझी जात एक आहे याचं कारण जर जी जात कशावरनं ठरते तर आपण कुठला व्यवसाय करतो त्याच्यावरनं जात ठरते, आपण कुठला धंदा करतो त्याच्यावरनं आपली जात ठरते. तर तुझी आणि माझी जात एक आहे कारण तुझा आणि माझा धंदा एक आहे. आता तर प्रश्न निर्माण झाला की तू अरे तो तर म्हणालेले गंगा पार करतोस नेहमी होडीने, लोकांना इकडनं तिकडे पलीकडे नेतोस, मग तुझी आणि माझे माझा धंदा एक असं का तो म्हणतो? तर म्हणा देवा सोपा आहे, मी दररोज गंगा लोकांना पार करतो आणि तू भवनदी पार करतोस, लोकांना भवनदीतून पार नेतोस आणि त्यामुळे तूही नावाडी आहेस आणि मीही नावाडी आहे. प्रभू हसायला लागले. प्रभू पहिल्यांदाच हसायला लागले. सीतामाई आणखीन ते लक्ष्मणाला पण बरं वाटलं, कारण ती अयोध्येचा त्याग केल्यानंतर ते अत्यंत सगळेजण गंभीर झालेले होते. ह्या सगळ्या प्रसंगामध्ये प्रभूच्या चेहऱ्यावरती त्या केवटाने, त्या नावाड्याने जे स्मित आणलं. प्रभू हसायला लागले. म्हणाले, ठीक आहे केवटा, तुला जर काही घ्यायचं नसेल तर मी तुला काय प्रसाद देऊ? ते म्हणाले की हे बघा देवा, मी आता तुमच्याकडनं काही प्रसाद घेणार नाही. आता म्हणाले तुम्ही माझ्या घाटावरती आलेला होतात, एकदा मी या घाटातून तुम्हाला गंगा घाट पार केली, ज्या वेळेला माझ्या आयुष्यामध्ये मी तुमच्या घाटावरती येईन त्यावेळेला मला तुम्ही भवनदी पार करण्याचा प्रसाद द्या. तुम्ही ज्यावेळेला परत जाल त्यावेळेला मला जरूर भेटा, आणखीन मला तुमचा प्रसाद द्या, त्यावेळेला मी तुमचा प्रसाद स्वीकारेन. असं म्हटल्यानंतर भगवंताने त्याला आशीर्वाद दिला. आणखीन एक केवटाचा निरोप घेतला. आता हा जो केवट आहे तो नावाडी आहे, त्याचा हा प्रसंग सांगतात ना तुलसीदासजी, त्याचं नाव कुठे सांगत नाहीत. त्याचं नावही त्याने कुठेही नमूद करावं असं त्या केवटाला वाटलं नाही, तुलसीदासजींना सुद्धा वाटलं नाही. असा हा विलक्षण असा भक्त आहे. काय करत होता प्रत्यक्षामध्ये केवट? ज्याप्रमाणे पुंडलिकरायाने कधी देवाला बोलावलं नाही तसं त्या नावाड्यानेही देवाला कधी बोलावलं नाही. त्याच्यावरती कुठं संकटही नव्हतं, परंतु देव प्रत्यक्ष त्याला भेटायला आले. जसे पुंडलिकाला भेटायला आले तसे ह्या नावाड्यालाही भेटायला आले आणि त्याचा जीवनाचा उद्धार केला. म्हणून आपण ज्या वेळेला जे काम करतो ते काम करताना ईश्वराची सेवा म्हणून जर ते आपण काम करत असू, आपल्या मनामध्ये कुठलाही अहंकार त्यावेळेला नसेल, आपण निष्कामपणे जर ते काम करत असू तर ते निष्काम कर्म म्हणजेच त्या परमेश्वराची सेवा होते. अशा प्रकारचं कर्म आपल्या आयुष्यामध्ये होऊ आपल्या हाती आणि आपण भगवंताचे भक्त बनूया. आज इथं मी थांबतो. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.